शिवाजीनगर पोलीस वसाहतीमध्ये 3 दिवसांपासून पाण्याचा प्रश्न आता आवासून उभा आहे आणि याबाबत संतप्त महिलांनी पालकमंत्री गिरीश बापट यांच्या निवासस्थानावरती आज सकाळी हंडा मोर्चा काढला. संतप्त महिलांनी सुरू केले रास्ता रोको. अर्थात हा प्रश्न खूप जुना आहे, खूप वर्षांपासून हा त्रास ते भोगतायत, मात्र गेले काही दिवस हा त्रास आणखीन वाढलाय.
घरात पाण्याची वानवा नाही, घरचा धनी मात्र लोकांच्या सुरक्षेत व्यस्त. पोलिसांच्या घरात 24 तास पाणी पाणी. पुण्यातील शिवाजीनगर पोलीस वसाहत. पोलिसांची घरं म्हटली की सर्व सोयी सुविधा असणारच असा तुमचा आमचा सामान्य माणसांचा समज, मात्र प्रत्यक्षात परिस्थिती वेगळीच असल्याचं समोर येत आहे. शिवाजीनगरमध्ये गेल्या 3 ते 4 दिवसांपासून पाण्याची वानवा आहे. पाणी येत नसल्यानं संतप्त झालेल्या पोलीस कुटुंबियांनी वसाहतीबाहेर रास्ता रोको आंदोलन केलंय.
पालिका आणि पोलीस वसाहत आणि पाटबंधारे ह्यांच्या PWD यांच्यातले करार जुने काय झालेले आहेत ते पाहायला पाहिजे. पाणी लोकांना मिळायला पाहिजे याच्याबद्दल कुठलंही दुमत नाही आणि म्हणून आज स्वतः पालकमंत्र्यांनी देखील या संदर्भामध्ये काही PWDची माणसं आणि काही महापालिकेची चे अधिकारी यांच्यासह एक बैठक बोलवली. त्या बैठकीमध्ये आम्ही या विषयावर चर्चा करू. आत्ता आम्ही दुसरीकडून त्या विभागाला पाणी हे पुरवलेलं आहे आणि हे पाणी असंच कंटिन्यू राहील. उद्यापासून हा पाणी पुरवठा अधिक सुरळीत करण्याचा आम्ही प्रयत्न करतो.
पुण्यातील खासदार हरवले असल्याच्या पाट्या घेऊन पोलीस कुटुंबियांनी आंदोलन केलं. पाणी टंचाई भेडसावत असलेल्या या वसाहतीतील महिलांनी थेट पुण्याचे पालकमंत्री बापट यांच्या घरावर महिलांनी हंडा मोर्चा काढला. यावेळी महिलांनी बापट यांना घेराव घालून त्यांच्यासमोर आपला संताप व्यक्त केला. त्यांनी बापट यांच्या विरोधात घोषणाबाजी केली.
एवढीच अपेक्षा आहे की त्यांनी पाण्याची सोय आमची केली पाहिजे. नेहमी आमच्या पोलीस लाईनांना टार्गेट करतात. आज 5 वर्ष झाले ही समस्या. आम्ही मागे पण उभे रस्ता रोको आंदोलन केलं होतं, पण त्यांनी आश्वासन देऊन गेले नुसतं, पण पाण्याची काहीच सोय केली नाही.
5 दिवस झालं पाण्याचा प्रॉब्लेम आहे, अजिबात पाणी आलेलं नाही आणि ह्याच्या मागे गेल्या 5-7 वर्षापासून आम्हाला पाण्याचा प्रॉब्लेम आहे. म्हणजे अजिबात पाणीच हे नाहीये आणि आजूबाजूला सगळीकडे 24 तास पाणी आहे आणि आमच्या लाईनीलाच प्रॉब्लेम आहे. हे असं का?
ऑक्टोबर म्हणजे परीक्षांचा हंगाम. विद्येच्या माहेर घरात मात्र अभ्यास तरी कसा करावा असा प्रश्न आता पोलिसांच्या मुलांना पडलाय. घरी फक्त 15 मिनिटं पाणी येत आहे. आम्ही पाण्याकरता रस्त्यावर उतरलोय, आता आम्ही अभ्यास कधी करायचा असा सवाल विद्यार्थी करतायत.
आम्हाला पाणी नाही भेटत तरी पण आम्ही इथं बसलोय. अहो, पाणी मम्मी पाणी भरायला निघाली तर लगेच पाणी 5 मिनिटं जातं, हळूहळू येतं पाणी, ते पण 15 मिनिटं येतं, थांबून थांबून येतं पाणी.
पाणी भेटलं नाही तर आम्ही काही करणार नाही. आमची आई रात्र दिवस कष्ट करून येते, आम्हाला इथं साधं पाणी भेटत नाही. दुसऱ्या लाईनीत बघितलं गेलं की सगळ्यांना पाणी भेटतंय, इथं फक्त पोलीस लाईनीला ही अडचण आहे, इथंच पाणी भेटत नाही.
शहरातील विघातक घटनांनी पोलिसांचं काम वाढवलंय. त्यात आता पाण्याकरता भांडण तंटे होण्याची शक्यता निर्माण झाल्यानं त्यांची जबाबदारी वाढली आहे. पण खुद्द पोलिसांच्या घरीच पाण्याचा थेंब नाहीये. ही विदारक स्थिती चक्क पोलीस वसाहतीमध्ये आहे. Pandurang Raikar, TV9 Marathi, Pune.